नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल मल्टीग्रेन भाकरीची रेसिपी पाहणार आहोत. वजन आणि डायबिटीज कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी अशी ही bhakri आहे. तर या भाकरीसाठी लागणारा आटा कसा बनवायचा, अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत bhakri कशी बनवायची हे मी पुढे सांगितलेलं आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्वप्रथम आपण बनवूया भाकरीसाठी लागणारा मल्टीग्रेन आटा. तर हिवाळ्यासाठी आपण ही मल्टीग्रेन भाकरी बनवतो, तर त्यानुसार धान्य घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. प्रत्येक धान्य स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी हे सुपर फूड आहे, सुपर मिलेटसुद्धा म्हणतात त्याला. डायबिटीजसाठी अत्यंत गुणकारी आहे, त्यामुळे अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे आणि पचायलाही हलकी असते ज्वारी. बाजरी आणि रागी पाव किलो घ्यायची आहे. हे बघा, पाव पाव किलो मी इथे बाजरी आणि नाचणी घेतलेली आहे. त्यालाच रागी असंही म्हणतात नाचणीला. दोन्ही गुणधर्माने गरम असतात, त्यामुळे थंडीमध्ये या दोन्हींचं मिळून मी अर्धा किलो प्रमाण घेतलेलं आहे. पाव किलो रागी आणि पाव किलो बाजरी. आता याच्यामध्ये थोडेसे कडधान्य घालूयात. तर मी इथे पाव वाटी जवळजवळ 50 ग्राम हरभरे घेतलेले आहेत, तेवढेच मूग घ्यायचे आहेत, अख्खे मूग घेतलेले आहेत आणि कुळीथ घ्यायचे आहेत. कुळीथसुद्धा गरम असतात, तसंच ज्यांना स्टोनचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा कुळीदाचं सेवन करू शकतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये कुळीथ नक्की घाला भाकरीमध्ये, चवसुद्धा खूप छान लागते भाकरीची. आणि आता आपण याच्यामध्ये सुपरफूड घालणार आहोत, ते म्हणजे फ्लॅक्सीड. 3 चमचे फ्लॅक्सीड घालायचे आहेत. ह्यालाच अळशी, जवस असेही म्हणतात. हे डायबिटीज, कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी मदत करते, तसंच आपल्या हेअर आणि स्किनसाठी अत्यंत उपयुक्त असं आहे. आणि याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे घालायचे आहेत, एक मोठा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दळून आणायचं आहे. आता या भाकरीचे थोडक्यात फायदे मी इथे सांगते. आपण ही bhakri बनवताना जो आटा तयार केला आहे याच्यामध्ये कडधान्य घातलेली आहेत, त्यामुळे याच्यामध्ये प्रोटीन्सचे प्रमाण अजून वाढतं. त्यामुळे ही bhakri खाल्ली का जास्त वेळ फुलफिल राहिल्यासारखं होतं, भूक लागत नाही, म्हणून वजन नियंत्रणात राहतं. तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते, डायबिटीजसुद्धा नियंत्रणात येतो याच्यामुळे, कारण ही bhakri पूर्णतः ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे डायबिटीजसुद्धा याच्यामुळे कंट्रोल होतो. हे बघा, इथे मी घरघंटीमध्ये पीठ दळून घेतलेलं आहे. जसं भाकरीसाठी नेहमी पीठ बनवतो तसंच पीठ दळून घ्यायचं आहे. आता bhakri बनवायला घेऊया. तर इथे मी टोटल 0.75 कप पीठ घेतलेलं आहे, एक मोठी bhakri होईल एवढं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं सफेद तीळ घालायचं त्याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं थोडं अगदी नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हा जो मल्टीग्रेन आटा आपण बनवला आहे तो खूप जास्त प्रमाणात करायचा नाही आहे, आठवडाभर पुरेल इतपतच आपल्याला पीठ दळून आणायचं आहे, कारण आठवड्यानंतर पीठ जुनं झालं का त्याला कडवट अशी टेस्ट येते आणि भाकरीसुद्धा नीट थापता येत नाही. त्यामुळे एका आठवड्यासाठी पुरेल इतपतच पीठ दळून आणायचं आहे. जर जास्त दळून आणणार असाल तर पीठ फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे 15 दिवस छान टिकून राहतं. हे बघा, इथे मी पीठ छान भिजवून घेतलेलं आहे.
छान मळून घ्यायचं आहे पीठ एकदम. आता मी इथे मोठीशीच भाकर करते. हे बघा, थोडंसं पिठाचा गोळा असा हातावरती थापून घ्यायचा आहे, फ्लॅट करून घ्यायचा आहे. सुका पीठ डस्ट करून घ्यायचं आहे आणि भाकर थापून घ्यायची आहे. ज्या हाताने भाकर थापणार आहे त्यालासुद्धा थोडंसं सुका पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकर थापून घ्यायची. आपल्याला कितपत मोठी, जाड किंवा पातळ भाकर हवी आहे त्यानुसार पीठ घ्यायचं आहे आणि भाकर थापून घ्यायची आहे. अगदी झटपट होते भाकर, अजिबात तुटत नाही थापताना. भाकरीला छान चिकटपणा येतो कुळीद आणि कडधान्य घातले त्याच्यामुळे. हे बघा, इथे मी भाकर थापून घेतलेली आहे. खूप जास्त जाड ठेवली नाही आहे, थोडी पातळच भाकर केलेली आहे. एका साईडला तवा गरम करत ठेवलेला आहे, तर भाकर आपल्याला लगेच भाजून घ्यायची आहे. भाकरीची जी खालची साईड आहे, जी पीठ लागलेली, ती तव्यावर घालताना वरच्या साईडने घालायची आहे. बघा अशा प्रकारे, आणि त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरतीच भाकर भाजून घेणार आहोत आपण. वरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनटं झाल्यानंतर भाकर लगेच पलटी करून घ्यायची आहे. खूप जास्त ड्राय होऊ द्यायची नाही वरती. हे बघा, हलकीशी ओली असतानाच भाकर पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजली जाते. एखाद्या मिनिटानंतर हे बघा भाकरी अशी पलटी करून घ्यायची आहे, बघायची आहे खालची बाजू व्यवस्थित शेकली की नाही ते. आता पलटी करून घ्यायची आहे. मी इथे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यानेच तव्यावरती भाकरी भाजून घेणार आहे. गावाकडे चुलीवरती भाकर भाजली जाते, त्यामुळे डायरेक्ट फ्लेमवरती सुद्धा आपण भाकर भाजू शकतो चुलीवरती. तर इथे गॅसवरती आपण भाकर भाजणार आहोत, तर त्यामुळे कॉटनचा एक नॅपकिन घ्यायचा आहे, त्यानेच भाकर अशी छान दाबून घ्यायची आहे, म्हणजे भाकरीला पापुद्रा खूप छान येतो. वरची साईड हलकीशी क्रिस्पी होते आणि खालची साईड छान सॉफ्ट राहते. हे बघा, इथे भाकर एका साईडने छान भाजली आहे, दुसऱ्या साईडने पण हलकंसं प्रेस करायचं, जिथे आपल्याला भाकरी कच्ची वाटत असेल तिथे हलकंसं नॅपकिनने प्रेस करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि सर्व करताना थोडंसं साजूक तूप याच्यावरती घालायचं आहे, म्हणजे चव अजून वाढते आणि हेल्थ बेनिफिटसुद्धा वाढतात. हे बघा, मी आपल्याला दाखवते, भाकरीला छान पापुद्रा आलेला आहे आणि एकदम छान झालेली आहे भाकर. गरमागरम भाकर रस्सा भाजीसोबत किंवा चटणीसोबतसुद्धा खायला छान लागते. तर नक्की या पद्धतीने मल्टीग्रेन भाकर बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.